हा बोल.
तर हे चित्रकेतू आणि अरुणीचा जो संवाद आहे ना,
हा,
कुठला Upanishad कुठला आहे हा?
Chandogya Upanishad. छांदोग्य.
छान. ते मला पाहायला पाहिजे, म्हणजे अजून एकदा रिव्हिजन झाली पाहिजे. बरं का?
बर बर, चालेल.
मी स्वतः त्याचा अभ्यास केला पाहिजे. ऐकून बरोबर आहे, पण त्या हा कारण हे फार भगवद्गीतेसारखंच आहे ते.
हा,
बरं का?
अगदी अगदी, प्रश्नच नाही.
हा
भगवद्गीता आणि Chandogyopanishad याचा इतका अतूट संबंध आहे की भगवद्गीतेसारखेच श्लोक आहेत आणि सिद्धांतही त्याच्यामधलेच ते एकच आहेत पूर्ण.
हा हा. नाही, आपल्या त्या घरात असूनही.
मी तुला आणून देतो, माझं लेखी असलेला जे ग्रंथ आहे ना, हा, मी तुला आणून देतो.
हा.
हा, आणून देतो या आठवड्यात.
आता तू आता एक दोन दिवसांनी येणार आहेस ना, त्यावेळेस आठवणी आठवणी तुझ्या बॅगेत ठेवून दे.
या आठवड्यामध्ये तुला ते. आणि हो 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 हो, नक्की ते आणून देतो. आणि तुझं भागवतही पूर्ण तयार झालंय मोठं, दोन्ही खंड तयार झाले, बाइंडिंगला टाकणार आहे.
हो हो हो.
बाइंडिंग झालेले तेही आणून देतो. आणि ह्या मंगळवारी मी येईन तर त्यावेळेस मी संबंध जो काही हे सांगितलं आहे छांदोग्य उपनिषदाचे 6च्या 6 अध्याय तुला आणून देतो, तर तू अभ्यास करू शकतो.
हं, हा, हं, हं, हं.
हा, चालेल.
स्वामी Swami Samarth.
ठीक ठीक. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
कारण हे अभ्यासू आहे बरं का, हे अभ्यास केला.
हो, अभ्यास
हा,
गांभीर्याने अभ्यास करण्याचा विषय आहे.
अभ्यास करण्याचा.
हो हो, अगदी बरोबर.
हरिओम हरिओम.
चला, हरिओम हरिओम हरिओम. हा बोला बोला घाटोळ सर बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला.
नमस्कार.
काका, असं लक्षात येतं ह्या शेवटच्या उदाहरणावरून की आपल्या दोन स्टेट्स आहेत.
हा हा,
एक स्टेट मध्ये आपण जीवभावाशी निगडीत आहोत आणि जीवभाव म्हणजे सगळं, आणि दुसरी स्टेट म्हणजे एकदम आत्मभावामध्ये आपण शिरतो.
हो हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि आत्मभावामध्ये जो शिरतो तो थोडा स्ट्रॉंग असतो, म्हणजे
हो, कारण त्याच्या संबंध इंद्रियामध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये आत्मतत्व ओतप्रोत होऊन जातं आणि म्हणून त्याला पापाचा स्पर्श होऊ शकत नाही. तर इथे जे कुऱ्हाड जे दाखवले किंवा जे परशु जो दाखवला आहे ना, तो त्या पापाचा हे आहे तो. तर त्या पापाचा स्पर्श त्या आत्मतत्वाशी अभिन्न झालेला आत्मस्वरूप झालेल्या व्यक्तीला त्या पापाचा स्पर्श होऊ शकत नाही, असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. असा तो सिद्धांत आहे.
हे तर मान्य झालं काका, पण दोन स्टेट एकदम कळतात की एक स्टेट अशी आहे, एक स्टेट अशी आहे, अधेमध्ये काही नाही.
हो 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 हो.
अधेमध्ये म्हणाल तर मग ती मागची स्टेट आहे,
हा, नाही ते बरोबर आहे तुमचं म्हणणं अगदी नाही योग्य आहे.
असं लक्षात येतं म्हणजे
पण असं काही त्याच्यामुळे एक जीवभाव आहे आणि आत्मभाव आहे आणि मध्ये काहीच नाही असं जे तुम्ही म्हणाले ना, तर त्याच्या मधला जो आहे ना ते काय आहे मी सांगतो तुम्हाला.
नाही.
तो जो मधला जो आहे ना तो साधना करणारा तपस्वी आहे आणि तपस्व्याला जो तप करतो ना तर त्या तपामध्ये त्याला सामर्थ्य सहन करण्याचं असतं. त्याला त्रास होत नाही असं नाही, त्रास होतो, जीवभाव असतो, पण त्या जीवाचा जो आहे ना आक्रोश असतो की मला आत्मतत्वाकडे जायचंय. म्हणजे त्याला जो आहे ना तो तप का करतो, त्याला त्याच्या लक्षात येतं की आता जे आहे, आता जे मी माझं जीवन चालू आहे ते हे जीवन जे आहे ते निरर्थक आहे, मला त्याला सार्थक करायचं असेल तर मला आत्मतत्वाकडे जाणं आवश्यक आहे आणि म्हणून मला तपश्चर्या करायला पाहिजे. म्हणून तो सत्याची, जसं आता उदाहरण सत्याचं धारणा करणे, सत्याचा स्वीकार करणे ही झाली तपस्या आहे. आणि हे सत्याचा स्वीकार करत असताना असत्ययुक्त गोष्टीचा जर त्याला काही कोणी भेडसावलं, त्याला त्रास दिला तर त्याला त्रास होणार नाही असं नाही, पण तो तो सहन करेल. आणि सहन करताना त्याच्या मनात असं असेल की मला हे सहन केलं पाहिजे कारण मला आत्मतत्वाचा स्वीकार करायचा आहे.
करायचं.
ही दोन्हीच्या मधली अवस्था आहे. अगदी शुद्ध जीवभाव असतो तर तिथे त्याला कशाचाच काही पर्वा नाही. तो म्हणतो मला हे भोग भोगायचे, तुम्ही काही बोला, मला त्याच्याबद्दल काही नाही, मला स्वैर जीवन जगायचंच आहे. असा एक क्लास आपण पाहतो. दुसरा एक क्लास आपण पाहतो की नाही, मला परमेश्वराचं दर्शन झालं पाहिजे, एक तळमळ असते आणि म्हणून तो ग्रंथ वाचन करणे, सत्संगती करणे असं तो करतो. आणि हे करत असताना इतरांकडून त्याला जो त्रास होतो तो त्रास सहन करण्याची त्याची तयारी असते. त्यामुळे तो जीवभाव आणि आत्मभावाचा मधला क्लास मी तुम्हाला सांगतो. तेव्हा असणारच नाही असं नाहीये, असतो, पण तो वेगळ्या पद्धतीचा असतो. हे आपल्याला समजलं पाहिजे. हा, आलं लक्षात? अच्छा, Shri स्वामी, Shri Swami Samarth. हा बोला.
नमस्कार काका. Shri Swami Samarth.
नमस्कार, बोला बोला. हा हा बोला बोला. हा
हा, तीन गोष्टी आहेत याच्यामध्ये. एक पहिली म्हणजे आपण बंधनात आहोत हे आपण मान्य केलं पाहिजे,
हा हा, हे मान्य,
तरच आपल्याला सुटकेचा मार्ग दिसू शकेल.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे. मान्य करणे
आपण मान्यच करत नाही की आपण बंधनात आहोत हे.
हा म्हणजे स्वैर जीवन जगणाऱ्या लोकांना बोललो तर ते मान्य करते, म्हणतात आम्हाला ऑलरेडी आनंद आहे, तुम्ही अजून वेगळा आनंद काय सांगताय?
आणि हा त्यांच्या मान्य बरोबर, पण ते मिथ्या आनंद आहे त्यांना कळत नाही, म्हणजे ते मान्यच करत नाहीत की ते खोटं आहे म्हणून.
हा, मान्यच कर. अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे,
हा महत्वाचा भाग आहे इथे.
अगदी खरं आहे.
दुसरा गोष्ट म्हणजे आपण सांगितलं ते बरोबर आहे अगदी, की शिष्य जर प्रामाणिक असेल तर त्याचे गुरु त्याला पूर्णपणे सांगतात. म्हणजे शिष्यानी प्रामाणिक राहिलं पाहिजे.
हे प्रामाणिकपणा महत्वाचा आहे.
आता याच्यामध्ये सौम्यानी
तू बोलली की नाही?
बोल.
हा हा
हा, कारण की हा विषय इतका अवघड आहे आणि त्यांनी आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना हा कळावा म्हणून त्यांनी परत परत या गोष्टी विचारल्या.
हा हा
त्याचा आपल्या सगळ्या बाकीच्या सगळ्या लोकांना त्याचा खूप फायदा झालाय.
हा, म्हणजे निश्चित निश्चित निश्चित.
<laughs> म्हणजे हे एका दृष्टीने हे फायदेशीरच झालंय.
म्हणजे म्हणजे सगळ्या
<laughs>
श्रोत्यांना त्याने श्वेतकेतूच्या ठिकाणी आणून ठेवलंय. फक्त फरक एवढाच आहे की श्रोते असं म्हणत नाहीत मला कळलं नाही म्हणून, आणि श्वेतकेतू म्हणतो की मला कळलं नाही, एवढाच.
हो ना, अगदी. हा, अगदी.
तर त्याच्यात म्हणजे काही श्रोत्यांनी
तो सांगतो मला कळलं नाही, पण आपण सांगतो आपल्याला कळलंय.
हा असं आहे.
<laughs> असं आहे ते खूप म्हणजे यातनं खूप बोध घेण्यासारख्या आहे त्या गोष्टी, की आपल्याला कळलं नाही तर प्रामाणिकपणे सांगितलं पाहिजे की कळलं नाहीये.
तर तेच अशी गोष्ट. हो, कळलं नाही.
आणि गुरु सुद्धा तितकाच तत्पर असला पाहिजे की शिष्याला जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत त्यांनी सांगितलं पाहिजे पटवून.
हा, सांगितलं पाहिजे त्याची.
आजकाल ते दिसून येत नाही, आजकाल हे दिसून येत नाही.
आता ह्या काळात नाही दिसत. ह्या काळात फक्त पाटी टाकायचं काम करायचं, सांगायचं काम केलेलं आहे मी, तुम्हाला समजणं न समजणं हा माझा काही विषय नाहीये.
हो, पाठी टाकायचं काम आहे. हो हो. <laughs>
हा तुमचा विषय नाही समजला तर तुम्ही 10 वेळेला वाचा, मी एकदा सांगणार फक्त. काय, त्यामुळे ते असं कारण आता डिव्हायसेस अवेलेबल आहेत की आपल्याला कम्प्युटर आहे, आपल्याला पुस्तकं ग्रंथ आहेत, सगळं आहे.
बस असंच आहे अगदी सध्या. आणि हो हो
आपण थोडं ऑडिओ सुद्धा ऐकू शकतो, म्हणजे वाचण्याचे कष्ट लागत नाहीत.
हो हो हो
कानाला फक्त हेडफोन लावला की तुम्हाला पुन्हा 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 ते सांगतात, त्यामुळे पुन्हा पुन्हा श्रवण करू शकतो.
हो. <laughs>
त्यामुळे आता मला समजलं नाही असं शिष्य गुरुला सांगण्याची स्थिती आता सध्याच्या काळात राहिली नाही, असं आहे अगदी.
हो, सांगतात. हो ना, हो ना.
हा
नाही राहिलेली नाहीये ती. हो ना. आणि तिसरं म्हणजे हे इतकं सूक्ष्म आहे, अणु आहे, बरोबर आहे.
हा
विष्णू सहस्रनामासह त्यांनी सांगितलं अणुर्बृहत् स्थूलो निर्गुणो महान, म्हणजे
हा हा वा, बरोबर आहे, अगदी अगदी ते अगदी अगदी बरोबर.
विशाल पण आहे, तसं तो कृश हे तिथे वर्णन आलेलं आहे. हे आपण आता <chuckles>
अगदी. हो, विष्णू सहस्त्रनामामध्ये अगदी स्पष्ट उल्लेख आला त्याचा, की जो अणुच्याही पेक्षा सूक्ष्म असतो तोच ब्रह्मांडाला व्याप्त असतो.
तत्वाचं कसं आहे तर
हा सिद्धांत त्यांनी सांगितलाय. बरोबर आहे, अगदी बरोबर. छान, एकदम छान, छान.
तो हो ना, हो ना, हो ना.
श्री
श्री स्वामी
खूप
स्वामी,
समर्थ काका.
छान.
Shri Swami Samarth. बोला अभिजित, बोला.
हो काका, 2-3 गोष्टी. तर आपल्या कॉलनीमध्ये अयोध्येहून आलेल्या अक्षरांचा कलश आणला होता आपण आणि खूप छान पूजन झालं, खूप छान वातावरण आहे.
हा, बर बर बर.
आणि आता 1 ते 15 आपण गृहसंपर्क अभियान करतोय, म्हणजे अक्षता घरोघर पोहोचवतोय.
वा वा
तर पाठिंबा असू द्या काका, आशीर्वाद असू द्या.
वा वा, छान. असे नक्कीच आशीर्वाद आहे आणि या कार्याला फार मोठं यश मिळणार आहे. भारतामध्ये या कारणाने खूप मोठी म्हणजे क्रांतीच होणार आहे असं मी म्हणेन.
हो हो.
म्हणजे ही गोष्ट काही साधी नाहीये की 500 वर्षामध्ये उत्क्रांत स्थिती होत होत ती 500 वर्षाच्या नंतर क्रांती झालेली आहे.
हो हो काका. हो
आणि नेहमी क्रांती ही जसा एखादा फुगा आपण फुगवतो की नाही, तर तो फुगवल्यानंतर अंतिम पॉइंटला तो फुटतो.
हो. हो.
तर फुटण्याच्या स्थितीला कम्युनिस्ट लोक म्हणतात की आम्ही क्रांती केली.
हो.
काय?
उसका कुंडी लगाना है, कुंडी.
हा, पण खऱ्या अर्थाने क्रांती ही नसतेच, तर ती
पीछे वो नहीं आया क्या?
तो उत्क्रांतीचा तो बिंदू असतो, असं आहे.
लगा है.
हो काका. आणि आंबेगाव नगर समितीमध्ये सुद्धा त्यांनी मला काही जबाबदारी दिली आहे, ती पण पार पाडतोय.
खूप छान, चांगली चांगली घ्या तुम्ही जबाबदारी.
हो काका.
आणि हे कार्य जे आहे ते महाराजांचंच कार्य आहे.
आशीर्वाद असू द्या.
माझा पूर्ण आशीर्वाद आहे आणि तुम्हाला चांगलं यश मिळेल याच्यात, अगदी आनंदही मिळेल.
हो काका.
त्याला आशीर्वाद, स्वामी कृपा.
आणि काका, काही जिज्ञासा होत्या, पण त्याला थोडासा वेळ लागणार होता.
हा, हो, नाही मग ते एक वेळ तुम्ही देईन.
कधी मला थोडा वेळ द्याल?
आपण एखादा व्हिडिओ हे करून एक दिवस मला वेगळा ठेवावा लागेल त्याकरता. मला काय होतं, सातत्याने एकानंतर एक एकानंतर चालू राहतंय, म्हणजे मध्ये असा गॅप मिळतच नाही मला.
बरं. चालू राहतो.
काय होतं
एक फक्त छोटा प्रश्न विचारू का?
हो, विचारा ना, विचारा.
हा, एक प्रश्न असा होता की आता जे आपण काय बोलतोय की देहभावातून आत्मभावाकडे जायला पाहिजे वगैरे, आणि तो सगळा विषय आहे, पण आपली प्रगती ती योग्य दिशेने होतीये का, याचा मापदंड काय?
हो हो हो. याचा मापदंड असा आहे की आपण सहज अवस्थेत आलो आहोत का, आपल्याला एकदम आनंद आणि हलकेपणा वाटतो का, आपल्याला कोणत्याही प्रकारच्या छोट्या मोठ्या गोष्टीमध्ये आपण विचलित होणार नाही, होत नाही का.
हं, हं.
म्हणजे जर आपण विचलित होत नसो तर आपण समजायचं की योग्य मार्गाने चाललोय.
हं, हं.
कुठली एखादी आपल्या मनाच्या प्रतिकूल घटना घडली तर आपण विचलित होत नाही, हे त्याचं मापदंड आहे.
हं.
समजलं ना?
हं.
तर म्हणजे हे घटना ब्रह्मांडात होतच असतात आणि त्या घटनेला आपण आसक्त असतो म्हणून आपण ती समस्या म्हणतो, म्हणून त्याला आपण प्रतिकूल समजतो.
हं. हं.
पण ज्यावेळेस तुम्ही त्या योग्य मार्गाला चाललेले असाल तेव्हा कुठली घटना जरी घडली तरी तुम्ही तुमचं कर्तव्य सोडत नाही, ही त्याचं मापदंड आहे. त्याचं नेहमी आनंदी राहणं, आपल्या कर्तव्यामध्ये अतिशय सचोटीने काम करत राहणं आणि काही जरी झालं तरी विचलित न होणं, हे त्याचं लक्षण आहे. हा, ठीक आहे. खूप आशीर्वाद स्वामी. हा, Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
बोला तापडियाचे.
मनुष्य जिवंत असेपर्यंत त्याचा देहभाव लवकर क्षीण होत नाही.
हो, असं लिहिलेलं आहे त्यात, पण मी तुम्हाला त्याच्यात माझी टिप्पणी केली मी, आणि मी म्हटलं की याच्यामध्ये असं आहे की जर तुम्हाला सद्गुरूची कृपा प्राप्त करण्याची क्षमता मिळाली आणि सद्गुरूच्या कृपेने तुम्ही जेव्हा आत्मज्ञानामध्ये शिरला तर तुम्हाला देहभाव तुमचा संपतो.
हा. हा.
देह राहतो पण देहभाव संपतो. म्हणून त्याच्याकरता देहत्यागच व्हायला पाहिजे अशी आवश्यक गोष्ट नाही.
हो. नाही.
हा.
बस आमचा देहभाव जीवभाव कमी होण्यासाठी तुमची कृपा असू द्या बस.
हो हो, अखंड आहे, अगदी अगदी. <laughs>
हो हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला.
नमस्कार काका.
नमस्कार, बोला.
समर्थ.
सर्वांना आशीर्वाद आहे. सर्व सर्व देशपांडे कुटुंबियांना खूप आशीर्वाद आहे.
हो.
महाराजांची कृपा आहे.
हो हो.
श्रीधर आशीर्वाद आहे. श्रीधर.
हो,
आहे.
बरोबर आहे.
मी नंतर एकदा फोन करेन तुम्हाला.
चालेल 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 ना, चालेल, काही हरकत नाही.
चालेल.
जरूर.
हो.
चालेल. Shri Swami Samarth. बोला. हा बोला, आता कोण बोलतंय बोला.
संतोष
मकरंद बोला, मकरंद, मकरंद. हा,
संतोष ऑफिस.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. बोला बोला.
काही नाही, छान झालं ऐकलं.
ऐकला ना, बस असंच ऐकत जा, आनंदी व्हा, चांगला बोध प्राप्त करा आणि दैनंदिन जीवनामध्ये संपूर्ण आनंदी स्थिती आणू द्या बस. हा, आशीर्वाद आहे खूप, स्वामींची कृपा आहे.
होय.
छान. बोला बोला, अजून कोणी बोला लवकर लवकर. मंजिरी बोल, मंजिरी. हा बोला बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. हा बोला.
सगळं आमची ते ह्याच्यासारखी अवस्था आहे.
हा,
आता काही आता थोडं थोडं आकलन व्हायला सुरुवात झाली असं वाटतंय.
नाही, निश्चित आहे झालेली.
हा.
एकदा दिशा प्राप्त झाली की माणूस योग्य त्या पद्धतीने आपल्या लक्ष्यापर्यंत पोहोचतो. मुख्य रस्ता बरोबर पाहिजे. रस्ता चुकला तर दुसरंच गाव लागतं मग काय.
हो हो. होय होय होय.
रस्ता आला की मग थोडा रस्ता जरी खडबडीत असला आणि थोडा वेग जरी कमी झाला तरी निश्चितपणे आपण आपल्या योग्य अंतिम जे ज्या ठिकाणी जायचंय तिथे तो पोहोचतो.
आणि
त्यामुळे हे श्रवण करणं आणि त्याचा बोध घेऊन त्याच्या अनुसार आचरण करणं हा म्हणजे योग्य रस्त्यावर आपण चालतो हे त्याचं द्योतक आहे. आणि आता मला अभिजितने विचारलं की बाबा त्याचं काय मापदंड आहे, तर मी म्हटलं मापदंड एक आहे की तुम्ही नेहमी म्हणजे कुठे विचलित होणार नाही, कोणती परिस्थिती आली तरी तुमचा आनंद कधी कमी होणार नाही आणि तुमच्या कर्तव्यात कधी खंड पडणार नाही.
हा,
ही जी काही स्थिती आली तर समजायचं की आपण योग्य मार्गाने चाललो आहे बस.
बरोबर. आणि तुम्ही आम्हाला ती प्रेरणा देताय आणि अयोग्य मार्गावर आणायला सुरुवात केलेली आहे. आणि असंच कृपा आशीर्वाद कायम तुमचा राहू दे एवढीच प्रार्थना.
हो हो, निश्चित निश्चित. आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद.
Shri Swami Samarth. Shri Swami Samarth.
हा बोला. रीटा बोल, रीटा.
Shri Swami Samarth काका.
हा बोल. हा बोल.
म्हणजे
श्री Swami Samarth.
हा बोल रीटा, बोल रीटा.
हो हो हो, श्री स्वामी समर्थ काका.
हा Swami Samarth.
बस सगळं आशीर्वाद घ्यायचंय, सगळं व्यवस्थित आहे.
हा आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे. ऐकलं का पूर्ण?
हो, ऐकलं ऐकलं काका.
छान बोध घ्या, पुन्हा पुन्हा श्रवण करा आणि त्यातले जे काही मूळ सिद्धांत असतात ना ते आपल्या आचरणात कसे येतील याच्यावर प्रकर्षाने लक्ष द्या.
हो.
ठीक आहे ना?
हो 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 काका.
खूप आशीर्वाद. मंजिरी, हा मंजिरी बोल.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth काका, नमस्कार.
आशीर्वाद आहे खूप. बोल बोल.
आज 2-3 दिवस मागचे रविवार नाही ऐकता आलं, बाहेर होते. आज ऐकलं पण खूप छान वाटलं आणि एवढी चांगली उदाहरणं दिली आहेत की ते हळूहळू हळूहळू समजत जातं.
बरोबर. हो हो ना, कारण ते
पण मागे एक असं उदाहरण पण दिलं होतं ना, जेव्हा एका घोड्याला आपण बांधून ठेवतो आणि बांधून ठेवल्यानंतर तो सुटण्याचा प्रयत्न करतो तेव्हा त्याला कळतं आपण बांधले गेलेलो आहोत, आपण सुटू शकत नाही.
हा हो
पण जेव्हा ती दोरी काढली जाते तेव्हाही त्या घोड्याला असंच वाटतं की आपण बांधले गेलेलो आहोत.
हो हो.
म्हणजे खरं तर आत्मा हा नेहमी मुक्तच असतो, पण आपण आपल्याला स्वतःला बंधनात टाकतो.
आपल्या कल्पनेने
आपण देह आहोत असं, आपण देह आहोत असं समजून आपण आपल्याला बंधनात टाकतो.
अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
असाच अर्थ आहे ना याचा?
हा, त्या ठिकाणी काय माहितीये का, मनुष्य कल्पनेने स्वतःला बांधलेला असतो. जे बंधनच मुळातून कल्पित आहे.
हम्म. हम्म.
बंधन जे खरं नाहीये, तर कल्पनेची बाधा ही कल्पनेची आहे.
हम्म.
म्हणून नामदेव म्हणतात की कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, ही संत मंडळी सुखी असो.
हम्म.
म्हणजे सगळी जी बाधा आहे ती कल्पनेची आहे आणि म्हणून आपल्या कल्पनेची बाधा ही सुटली पाहिजे. आणि ती बाधा जर सुटली तर आपल्याला सत्याचं दर्शन होईल.
हम्म. हम्म.
आत्मतत्व तर आपल्याकडे आहे म्हणून तर आपण आहोत ना. आपलं अस्तित्व जे आहे हे जीवभावामुळे नव्हे तर आत्मतत्वामुळे आहे.
बरोबर. हम्म.
पण आपला आभास आहे की माझा देह आहे म्हणून मी जिवंत आहे,
हा.
असा जो काही आपला जो आभास किंवा जी कल्पना आहे ना, तर ती कल्पना काय आहे हे आपल्याला समजणं आवश्यक आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग कल्पनेची बाधा होऊ नये आणि सत्याचं दर्शन व्हावं अशा प्रकारची आपण प्रार्थना केली पाहिजे. हा, ठीक आहे ना?
हम्म. हो हो. श्री Swami Samarth.
आशीर्वाद. Shri Swami Samarth. हा बोल.
काका, मी मागच्या महिन्यात ऑफिसमधनं श्री श्री रविशंकर यांचा आश्रम आहे ना बँगलोरला, तिथे एक हॅपीनेसचा प्रोग्राम होता, त्याच्यासाठी मला नॉमिनेशन दिलं होतं.
हा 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 हा. बरं बरं.
तर 3 दिवस मी गेले होते तिथे. तिथे ह्याच सगळ्या विषयांवरती चर्चा झाल्या, म्हणजे सगळ्या विषयावरती ट्रेनिंग मिळालं.
बरोबर आहे. छान छान.
आणि सुदर्शन क्रिया शिकायला मिळाली.
हा हा हा. बरोबर आहे, बरोबर.
सुदर्शन क्रिया मी आता रोज करते, पण त्याने मला म्हणजे खूप एनर्जेटिक, खूप एन्थुझियास्टिक, खूप असं दिवसभर असं चैतन्य असतं. असं म्हणजे सकाळी उठले, 5ला उठले तरी रात्री 6, 8, 10 पर्यंत मी उत्साही असते.
म्हणजे ऍक्टिव्ह आणि चांगली चैतन्यमय असतं.
हा हा हा.
खूप चांगली गोष्ट आहे ना, अतिशय उत्तम आहे अगदी. हा.
ते खूप चांगलं वाटतं मला, म्हणजे मी ते कंटिन्यू करते.
जे आपल्यामध्ये आहे तर त्याचाच आपण अनुभव घेतो काय, आणि आणि त्याच्या
हा. तर त्याच्यात सोहमच हे आहे, फक्त सोहम श्वासोच्छ्वासाचं.
बरोबर आहे. <laughs> उत्तम आहे अगदी, खूप चांगली, चांगला अनुभव.
<laughs> हा.
हा, खूप आशीर्वाद आहे स्वामीजी.
हम्म.
आणि हा कुठं बरा आहे का?
शिवमची पुढच्या महिन्यात परीक्षा आहे फेब्रुवारीमध्ये.
अच्छा,
आता एक महिना अभ्यास जोरात चालू आहे, त्याच्यानंतर मग फेब्रुवारी परीक्षा संपेल त्याची, फेब्रुवारी एंडला.
म्हणजे मग फेब्रुवारी मार्चला येईल तो साधारण, मार्च.
नाही, त्याची मार्चमध्ये कदाचित त्याला इंटर्नशिप मिळेल लगेच, त्यामुळे ते असेल तर त्याला येता येईल की नाही अजून ते नक्की नाहीये, म्हणजे तो सांगतो म्हणाला नंतर.
अच्छा, चालेल. हा, चला, सगळ्यांना आशीर्वाद आहे महाराजांचे.
हा. तुमचे आशीर्वाद असेच पाठीशी असू द्या, तुमचं मार्गदर्शन.
बोला रश्मी, बोला रश्मी मालानी.
Shri Swami Samarth दादा.
सगळ्यांना आशीर्वाद आहे. चला, उत्तम. कसे आहात सगळे? एकदम आनंदी.
बरं आहेत, हा.
ऐकलं आजचं प्रवचन?
हो, ऐकलं ऐकलं.
उत्तम उत्तम. हा, प्रवचन आहे.
अंतर्मुख होऊन आपण स्वतःला पण म्हणजे बघायची कोशिश केली, म्हणजे आपण करत असतो, पण मग रियालिटी चेक येते, समोरचं जे चालू आहे ते दिसतं आपल्याला परत.
हो.
तर त्या स्थितीत राहणं थोडंसं डिफिकल्ट वाटतं असं मग.
नाही, जे दिसतं की नाही आपल्याला, तर त्याच्यामध्ये काय आहे हे आपल्याला समजलं पाहिजे.
हा,
जे दिसतंय ते ॲपरंट जे दिसतं की नाही, जे वरवर जे दिसतं त्याला सत्य मानल्यामुळे काय होतं, मनुष्याला एक प्रकारे स्ट्रेस येतो त्याला.
करेक्ट.
कारण कसं आता उन्हाळा आला की भयंकर असं गरमी असते आणि खूप त्रास असतो. तर याचा अर्थ उन्हाळा सतत नाही राहत ना. तर उन्हाळ्याचे दिवस संपल्यानंतर पुन्हा पावसाळा येतो, नंतर हिवाळा येतो. म्हणजे ऋतुचक्र जे आहेत हे फिरणारे आहेत आणि हे काही टिकणारं नाहीये. त्यामुळे हे काही भिण्यासारखं नाहीये. त्यामुळे जे दिसतंय ते टिकत नाही आणि असतं ते समजत नाही, हा आपला प्रॉब्लेम आहे.
हो हो.
जे दिसतं ना त्याच्याबद्दल भीती वाटते आणि जे काय आहे ते समजत नाही.
हा, करेक्ट.
आपल्याला जे आहे ते समजलं पाहिजे आणि दिसणारं टिकत नाही हे आपल्या लक्षात आलं पाहिजे. तर जे टिकत आहे त्याला आपण धरलं पाहिजे आणि जे टिकत नाही त्याला आपण भिलं नाही पाहिजे. हा बोध जर घेतला तर मग आपण जे काही दिसतं त्याच्यामध्ये अस्तित्व काय आहे? आता आपण जसं आपले घरचे सगळे लोक पाहतो आपण, तर त्याला पाहताना आपण म्हणतो बा सगळे ठीक आहेत. विचार काय मुलं बाळं बरे आहेत का सगळे? हो सगळे ठीक आहेत. पण हे ठीक आहे म्हणताना आपण कशा संदर्भ घेऊन ठीक आहे म्हणतो आपण? तर त्यांच्या देहाचा संदर्भ घेऊन. तर केवळ देह हे त्यांचं अस्तित्व नाहीये, तर त्या देहामध्ये असलेलं जे चैतन्य आहे ते त्याचं अस्तित्व आहे. आणि म्हणजे ठीक आहे म्हणून तो चैतन्य जे आहे ना, त्या चैतन्याशी आपला संबंध असावा, मात्र देहाचा असू नये.
हम्म.
आपण फक्त देहभावातून देहालाच पाहतो आणि देहालाच अस्तित्व समजतो. तर हे जे आहे ना, हे असं समजणं, हे समजणं हाच अज्ञानाचा भाग आहे.
म्हणून तुम्हाला सत्याचं दर्शन झालं तर असत्य तुम्हाला त्रास देणार नाही. कळालं ना? ते खूप महत्वाचं आहे.
हो.
हा, चला, तुम्हाला आशीर्वाद आहे आणि सगळ्यांचं भवितव्य आज चांगलं उत्तम राहणार आहे, यात काही शंका नाही.
Shri Swami Samarth दादा.
हा, छान. हा, रोहिदास.
महाराज रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हा, तुम्ही जे मगाशी सांगितलं की अध्यात्म वाटेवर आपण योग्य मार्गावर चालत आहोत का, तर याची खातरजमा कशी करायची, तर पहिली गोष्ट आपण योग्य गुरूंचा हात धरलाय का, त्यांनी शिकवलेल्या आचरणानुसार आपण मार्गदर्शन करतोय का.
हो हो. हा हा महत्वाचं.
आणि सूक्ष्मामध्ये तर बदल खूप होत असतात, स्थूलामध्ये दिसायला आपल्याला पण आणि लोकांना पण खूप वेळ लागतो, परंतु निर्भयतेने जगामध्ये जगता येणं, भयरहित जगता येणं, एखादी घटना झाली तर तिच्याकडे दुर्लक्ष करता येणं किंवा लगेच रिकव्हरी होणं, हे सगळे अध्यात्म मार्गातले आपले मापदंड आहेत, ते आपण स्वतःनी चेक केले पाहिजेत.
हो हो. हो, अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. म्हणजे तो निर्भय राहणं हेच ज्ञानाचं लक्षण आहे.
हो.
जो ज्ञानी, ज्ञानी कोणाला म्हणता येईल की जो निर्भय आहे आणि जो कुठल्याही परिस्थितीला त्याचं आकलन करेल विवेकाने, आकलन करून त्या आपलं कर्तव्य काय हे त्याच्यामध्ये प्रत्येक प्रसंगाला आपलं कर्तव्य काय हे ज्याला कळतं आणि तो सचोटीने आपलं कर्तव्य करतो ना, तरच त्या ह्याच्यामध्ये तो मनुष्य जो आहे तो त्याला अध्यात्माच्या दिशेने तो लागलेला आहे, असा त्याचा अर्थ.
हो.
हं?
Yes yes.
प्रतिकूलता, Swami Samarth, Shri Swami Samarth.
Swami Samarth. Doctor काय म्हणता बोला. हा.
हा, प्रतिकूल परिस्थिती आली तरी सुद्धा निश्चलपणे राहणं आणि पुन्हा इंद्रिय मन बुद्धी आत्मतत्वात एकदा समर्पित झालं की मग त्याच्यात काहीच फरक पडत नाही.
हा. बस बस.
म्हणजे एक प्रकारचं वैराग्य.
काही फरक पडत नाही. नाही, नंतर नंतर प्रतिकूलही वाटत नाही परिस्थिती.
हो, अनुकूल
हा, हो.
पुढे पुढे काय होतं, परिस्थिती प्रतिकूल असण्यापेक्षा फक्त घटना वाटते ती.
आणि प्रतिकूल परिस्थिती.
घटना वाटते आणि त्याला तटस्थपणे बघण्याची एक दृष्टी येऊन.
हा. अगदी उत्तम. हा.
की आपण आता जसं तुम्ही म्हटलात की आपण एका साईडला साधना चालू असते आणि दुसऱ्या साईडला बाकी सुद्धा गोष्टी आपल्या आसपास चालत असतात.
हो.
आणि मग या थोडासा याचा संघर्ष होतो, म्हणजे हे करू का ते करू असंही होतं काही वेळेला.
हा.
तर अशा वेळेला कसं माणसाने हे करावं म्हणजे?
नाही, कर्तव्य जे असतं ना हे एकच असतं. कर्तव्यामध्ये भेद नसतो.
हां.
म्हणजे आपण असा विचार जर केला आपण की मग काय करायचं किंवा काय नाही करायचं, ही द्विधा अवस्था जी येते, तर त्याचं कारण असं आहे की आपलं जे आता या वर्तमान क्षणामध्ये आपलं कर्तव्य नेमकं काय आहे याचं आकलन होत नाही.
हं. हं. हं.
पण वस्तुतः कर्तव्य एकच असतं, कर्तव्यामध्ये फरक नसतो आणि तो स्वधर्माच्या अनुसार कर्तव्य असतं.
हं. हं.
आपण जे काही वेळापत्रक तयार करतो आणि ज्या वेळापत्रकामध्ये आता जे काही आपल्याला करायचंय हे निश्चित आपण जर ठरवलेलं असतं, पण त्याच्यापासून तो विक्षेपित होतो, विचलित होतो आणि मग तिथे द्विधा अवस्था येते.
हं. हं. हं.
द्विधा अवस्थेचं कारण काय, तर द्विधा अवस्थेमध्ये आता मला काय करायचंय ह्याचं विस्मरण होण्याने त्याची द्विधा अवस्था येते.
हं.
आणि मग बाहेरची परिस्थिती विपरीत आली किंवा प्रतिकूल आली तरी पण त्या परिस्थितीमध्ये माझं कर्तव्य काय याची जर जाणीव झाली तर मनुष्य विचलित होणार नाही.
हं, हं. हं.
विचलित होण्याचे कारण विपरीत परिस्थिती नाही, तर विपरीत परिस्थितीमध्ये माझ्या कर्तव्याची जाणीव न होणे, बरं का.
हां, हां. हां. हां.
म्हणजे समजा अपघात झालेला आहे आणि अपघात झालेल्या व्यक्तीला आपल्याला दवाखान्यामध्ये ऍडमिट करायचं, हे आपलं प्राईम ड्युटी आहे, एक म्हणजे प्राथमिक कर्तव्य आहे ते आपलं.
हां. हं.
तर ते न करता असं कसं काय झालं, असं कसं काय झालं म्हणून हाय करत बसणे आणि कर्तव्यापासून विक्षेपित होणे, तर मग तिथे तो विचलित होतो.
हां, हां. हं. हं.
पण ते जर त्याने कर्तव्यावर त्याचा एकाग्रता वाढली तर तो विचलित होणार नाही.
हं.
आलं का लक्षात तुमच्या?
झालं का? हो का?
हा, ते लक्षात येणं आवश्यक आहे की कुठलाही कोणताही आपल्या 24 तासाचा कोणताही क्षण असो, तुम्हाला नेमून दिलेलं कर्तव्य तुमच्याजवळ असतंच असतं.
अगदी, अगदी. Shri Swami Samarth. अगदी बरोबर. हं.
पण आपण काय करतो, त्या कर्तव्यापासून आपलं लक्ष दुसरीकडे ठेवतो, विक्षेपित होतो आणि दुसऱ्या गोष्ट, अनावश्यक गोष्टीला आपण जवळ घेतो.
हं. बरोबर. हं.
मग द्वंद्व सुरू होतं, मग द्विधा अवस्था येते, सगळं होतं त्यात.
हं.
चला, आता जवळपास सगळे झालेले आहेत. आणि पुढच्या रविवारी आपण भेटू. तुम्हाला सगळ्यांना नूतन वर्षाच्या माझ्या खूप खूप शुभेच्छा. आता पुढे 2024च्या पहिल्या रविवारी आपण भेटणार आहोत आणि चांगल्या चांगल्या बातम्या या वर्षामध्ये मिळणार आहेत हे माझा एक भाकीत सांगतो तुम्हाला.
तुम्हाला शुभेच्छा काका.
आणि आपला जो देश आहे तो या उपनिषदाच्या मार्गावर आता येणार आहे. आपण आधीच या मार्गावर आलोच आहे, पण या ब्रह्मतत्वाचं जे काही प्रत्यक्ष जीवनामध्ये जे आचरण अवलंबन ज्याला म्हणता येईल, तर ते आता लोकांना कळायला सुरुवात होईल. आमचे शास्त्रज्ञ आहेत, तत्वज्ञानी आहेत, आमचे प्रोफेशनल लोक आहेत, डॉक्टर्स आहेत, इंजिनियर्स आहेत, या सगळ्या लोकांना आपल्या जीवनामध्ये एक सुरळीतपणा, शांतपणा, एक समतोल, संयम, अशा प्रकारचं जीवन आपल्याला, आनंदाचं जीवन असं आपल्याला प्राप्त करायचं असेल तर ब्रह्मतत्वाचं आकलन करणं किती आवश्यक आहे हे आता आपल्याला या उपनिषदातून हे समजायला लागलं. छान, सर्वांना शुभेच्छा, आशीर्वाद. श्री स्वामी श्री स्वामी.
धन्यवाद काका. तुम्हाला शुभेच्छा.